चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवतो आहोत आपण कारलं. चिरून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने चिरून घेतले. हां, याच्या आतमध्ये बिया काढलेत. हे बघा, हे बघा मीठ टाकून ठेवणार आहोत एक दहा पंधरा मिनटं. हे बघा, थोडीशी हळद पण टाकून. हे बघा, कारले बुडते एवढं पाणी आपण टाकून एक पाच ते दहा मिनटं आपण ठेवणार आहोत, म्हणजे कडूपणा जातो त्याचा. हे बघा, दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. आता आपण याला वाफवून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून घेणार आहोत वाफवून घेण्यासाठी. पाच ते दहा मिनटं वाफवून घेणार आहोत. एक चम्मच जिरा, थोडासा तुकडा अद्रकचा, यात जिरे बारीक करून घेतले, लसूण, आता टाकत आहोत कोथिंबीर. हे बघा, असं बारीक झालेलं आहे, काढून घेत आहोत आपण. शेंगदाण्याचा कूट आहे चार ते पाच चम्मच. मसाला आपण कुटून घेतलेला, धना पावडर, हळद, लाल तिखट, घरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, मीठ. थोडंसं पाणी टाकत आहोत.
छानसं मिक्स झालं. आता आपण हे याच्यामध्ये भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने. तर ह्याच्यामध्येच मी टाकत आहे परत एक पळी तेल. आपण कारला फ्राय करून घेतलेला आहे. एक चम्मच जिरे, कढीपत्ता, टमाटर, टमाटा वेगवेगळा आहे. टाकत आहे थोडंसं हिंग, लाल तिखट थोडंसं टाकलं, थोडंसं पाणी, पाच ते दहा मिनटं वाफवून घ्या.